नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. गुडघेदुखीमुळे त्रस्त आहात? वापरा हे पाच घरगुती उपाय, मिळेल आराम. गुडघेदुखीने अनेक लोक त्रस्त असतात. गुडघेदुखीची विविध कारण असती तरी बऱ्याचदा शरीरात युरिक ॲसिड वाढल्यामुळे देखील गुडघेदुखीचा त्रास जाणवतो. तेव्हा यावर पाच घरगुती आयुर्वेदिक उपाय परिणामकारक ठरू शकतात, जे शारीरिक वाढलेले युरिक ॲसिड कमी करण्यासाठी देखील फायदेशीर असतात. पहिला उपाय आहे कारलं. कारल्याला हे अधिकार डायबिटीजवर प्रभावी आहे, परंतु कारलं हे संधिवाताच्या दुखण्यातही फायदेशीर ठरतं. कारल्यामुळे शरीरातील वातदोष कमी होतो, म्हणूनच आयुर्वेदात सांधेदुखीच्या बाबतीत कारल्याचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. कारल्यामुळे शरीरातील युरिक ॲसिड कमी होते. दुसरा आहे त्रिफळा. हेल्थलाईननुसार त्रिफळा सेवनाने सांधेदुखीपासून आराम मिळतो. त्रिफळामध्ये बहेडा, आवळा आणि हरड या तीन प्रकारच्या औषधी वनस्पती असतात. आयुर्वेदानुसार हे तिघे शरीरातील तिन्ही दोष दूर करतात. त्रिफळा हे दाहक विरोधी आहे, जे सांध्यातील सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करते. तिसरा आहे कडुनिंब. कडुनिंब हे अँटीबॅक्टेरियल असण्यासोबत अँटी इन्फ्लॅमेटरी देखील आहे. आयुर्वेदात सांधेदुखीवरील कडुनिंबाची पाने हा रामबाण इलाज असल्याने सांगितले जाते. कडुलिंबाची पाने कुस्करून दुखणाऱ्या सांध्यांवर लावल्यास वेदनेवर लवकर आराम मिळतो. कडुलिंब सांध्यातील जळजळ कमी करते आणि वेदना दूर करते. चौथा आहे हळद. प्रत्येक घरात जेवण बनवण्यासाठी हळदीचा वापर केला जातो. हळद ही आयुर्वेदिक असून अनेक आजारांवर प्रभावी ठरते. हळद ही एक नैसर्गिक औषधी वनस्पती असून ज्यामध्ये कर्क्युमिन संयुग आढळते. हे कर्क्युमिन रक्तातील युरिक ॲसिड काढून टाकते. पबमेड सेंट्रल जर्नलनुसार हळद सांधेदुखी किंवा संधिवाताची लक्षणे कमी करते. दुधात मिसळून प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. आता लास्टचा आहे कोरफड. कोरफडमध्ये भरपूर प्रमाणात अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आहेत. कोरफडीचा रस रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी करते, तसेच यामुळे सांधेदुखी कमी होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.